टाकली का लिंक?
लाईव्ह चालू आहे. अनलिस्टेड आहे आपण ते.
सध्या अनलिस्टेड मला चेक करा, मी एकदा चेक कसं दिसते तर नंतर पब्लिश पण
केले बघ.
केलं ना माझं पब्लिक केलं. चॅनलला जातो ना मी.
झालं स्ट्रीमिंग चालू.
काय नाही, नमस्कार. हां, येस.
ना?
हो.
नमस्कार, Vatsgulma Liveच्या तमाम प्रेक्षकांना पुन्हा एकदा गुड इव्हनिंग. अगदी 4 वाजता आपण एक लाईव्ह पॉडकास्ट केलं होतं. त्यामध्ये दिवसभरापासून जे काही संभ्रम होते नागरिकांच्या मनामध्ये, उमेदवारांच्या मनामध्ये की निवडणूक प्रक्रिया स्थगित केली गेली, मात्र अधिकृत अशी कुठली माहिती मिळत नव्हती. जे सोर्सेस उपलब्ध होते त्या सोर्सेसच्या आधारावर पत्रकारांनी, तमाम लोकांनी माहिती पसरवण्याचा प्रयत्न केला. मात्र आता एक अधिकृत माहिती निवडणूक आयोगाने सायंकाळी माध्यमावर पब्लिश केलेली आहे. वाशिम आणि रिसोड मधील दोन प्रभागाची निवडणूक प्रक्रिया स्थगित करण्यात आलेली आहे. कारण की बरेचसे संभ्रम लोकांच्या मनामध्ये होते की निवडणूक प्रक्रिया नेमकी रद्द करण्यात आलेली आहे, पुढे ढकलण्यात आलेली आहे. रिसोडची, वाशिमची किंवा मग संपूर्ण जिल्ह्यातील ज्या काही आपल्या 5 म्हणजे 4 नगर परिषद आणि 1 नगरपंचायत, तर असे संभ्रम आता पूर्ण निवडलेले आहेत. आणि 20 आणि 21 डिसेंबरला म्हणजे जे काही पूर्वीचं शेड्युलिंग होतं, 2 डिसेंबरला मतदान होणार होतं आणि 3 डिसेंबरला मतमोजणी होणार होती. तर ती मतदान प्रक्रिया 20 डिसेंबरला मतदान होईल आणि लागलीच 21 डिसेंबरला त्याची मतमोजणी प्रक्रिया होईल. या संपूर्ण घडामोडीवर बोलण्यासाठी आपल्या वाशिमचे पुढारीचे पत्रकार देव इंगोले आपल्यासोबत जोडलेले आहेत. देव सर आपल्याला अधिक या जे काही स्थित्यंतर दिवसभर घडलेले आहेत यावर आपल्याला सांगतील. देव सर, स्वागत आहे तुमचं. काय नेमकं घडलं आज दिवसभरात, काय संभ्रम लोकांच्या मनात होते? माईक चालू करा.
नक्कीच संभ्रम सगळ्यांच्या जी, जी, जी. नक्कीच संभ्रम सगळ्यांच्याच मनात होते. आपल्यालाही कळत नव्हतं की नेमकं काय होतंय, कारण सकाळीच बातम्या आल्या होत्या की निवडणूक ही लांबणीवर पडू शकते. सकाळी परिपत्रक सगळीकडे फिरत होतं. मात्र अधिकृतपणे अधिकारी यावर कुठलंही भाष्य करण्यास तयार नव्हते, कारण त्यांची निवडणूक विभागासोबत जी बैठक होणार होती ती आधी सांगण्यात आलं की 10:30 होणार आहे, नंतर दुपारी 2ला, नंतर ती बरीच पुढे ढकलली आणि 3 वाजेपर्यंत साधारण ती बैठक चालली. 3 वाजता निवडणूक विभागाकडून एक माहिती जाहीर करण्यात आली होती की अमरावती विभागातील कुठल्या कुठल्या जिल्ह्यातल्या निवडणुका होणार आहेत आणि ती अधिकृत माहिती जिल्हा माहिती अधिकाऱ्यांच्या जे ग्रुप आहे त्यावर टाकण्यात आली होती.
हां, तर त्यामुळं पुन्हा एकदा असं वाटलं होतं की निवडणुका होणार आहेत. आपण सगळीकडे तसं जाहीरही केलं होतं की निवडणुका वाशिम जिल्ह्यातल्या होणार.
आणि त्या माहितीचा आधार घेऊनच आपण एक बातमी देखील केली होती की ज्या निवडणुका आहेत वाशिम जिल्ह्यातील त्या दिलेल्या शेड्युलिंग प्रमाणेच होणार आहेत. मात्र पुन्हा त्यांनी एक संभ्रम निर्माण केला की अधिकृत ज्यावेळेस त्यांची प्रेस कॉन्फरन्स होईल त्यावेळेसच अधिकृत डाटा आपल्याला सांगण्यात येईल.
बरोबर. बरोबर.
नेमकी सर काय काय याच्यामध्ये बदल झालेत? आता रिसोडमधील दोन प्रभाग आहेत आणि वाशिम शहरातील संपूर्ण प्रभाग नगराध्यक्ष पदाचं देखील नेमकं त्याच्यावरच प्रॉब्लेम झाला होता न्यायालयामध्ये. काय काय झालं नेमकं यासाठी?
नक्कीच. नगराध्यक्ष पदाचे जे दोन महत्त्वाचे उमेदवार आहेत, एकतर भारतीय जनता पार्टीचे अनिल केंदळे आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून रेखा सुरेश मापारी हे दोन उमेदवार आहेत. रेखा मापारी यांच्याकडून अनिल केंदळे यांच्या बाबतीत एक आक्षेप घेण्यात आला होता. तो आक्षेप असा होता की त्यांचा जो मुलगा आहे तो गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे आणि तशा त्यांना निवडणूक त्यामुळे लढवता येणार नाही. कारण निवडणूक आयोगाचे नियमच आहेत की उमेदवार किंवा उमेदवाराच्या रक्तातील नात्यातील म्हणजे कुटुंबातील कुठलाही व्यक्ती शासकीय कंत्राटदार नसावा किंवा त्याने नगरपालिकेचे कुठलेही टेंडर घेतलेले नसावे, ते टेंडर चालू नसावेत किमान 3 वर्षापूर्वीपर्यंतचे. तर त्यांनी तो आक्षेप घेतला होता. ते आक्षेप घेतल्यानंतर त्याच्यावर निवडणूक विभागाकडे आणि कोर्टामध्ये अशा दोन्हीकडे सुनावणी झाली. निवडणूक विभागाने तो फेटाळला, नंतर कोर्टात ते गेले होते. कोर्टाने देखील हा आक्षेप फेटाळला. मात्र हा आक्षेप फेटाळल्यानंतर जो निवडणुकीतून जे
थोडंसं कंजेस्टेड ऑडिओचा प्रॉब्लेम येतोय, काही कॉल वगैरे असणार तर ही जी कंटिन्यू सर, कंटिन्यू.
त्यामुळे मग ही पुन्हा, माफ करा, माझं थोडं नेटवर्क प्रॉब्लेम इश्यू झाला होता, त्यामुळे थोडंसं आपण पुन्हा एकदा बोलूयात की जो प्रॉब्लेम, माफ करा, हा इश्यू सगळीकडे झाला होता की ज्या ज्या ठिकाणी लोकांनी आक्षेप घेतले होते त्या ठिकाणी त्यांनी आक्षेपाचं उत्तर दिल्यानंतर नंतर मग त्यांना कुठेतरी अर्ज वापस घेण्यासाठी जो वेळ मिळायला पाहिजे होता तो वेळ मिळाला नाही. त्यामुळे काही लोक निवडणूक विभागात गेले होते, काही लोक कोर्टात गेले होते आणि त्यांनी या संदर्भात महत्वाचा एक निर्णय दिला होता की यांना पुरेसा वेळ देण्यात यावा आणि तो पुरेसा देण्यात आला नसल्यावर आता पुन्हा एकदा निवडणूक विभागाने या संदर्भात निर्णय घेतला की त्यांना आता अर्ज मागे घेण्यासाठी पुरेसा
25 तारखेला हा निकाल लागला होता आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी चिन्ह वाटपाचा कार्यक्रम झाला. म्हणजेच काय, अर्ज मागे घेण्यासाठी पुरेसा वेळ न मिळाल्याने काही लोकांनी या निवडणूक प्रक्रियेवर आक्षेप घेतला होता. जशा महाराष्ट्रामध्ये आता तब्बल 20हून अधिक नगर परिषद आहेत ज्यांची निवडणूक प्रक्रिया सध्या स्थगित करण्यात आलेली आहे. मात्र आता नव्याने अर्ज भरता येणार नाहीये, कारण की जे काही नामनिर्देशन पत्र दाखल केले होते यापूर्वी 10 नोव्हेंबर पर्यंत तेच उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात असतील. मात्र ज्यांना पुन्हा कुणाला अर्ज मागे घ्यायचे आहेत असे उमेदवार ते आपले अर्ज आता मागे घेणार आहेत, कारण की सुधारित निवडणुकांचा कार्यक्रम आता जाहीर झालेला आहे. आता एकंदरीतच या स्थगन प्रक्रियेमुळे अनेक घटकांचं नुकसान झालेलं आहे, अनेक लोकांचा डायरेक्टली इनडायरेक्टली फायदा देखील झालेला आहे. तर निवडणूक प्रक्रियेच्या दरम्यान काही गैरप्रकाराला आळा घालण्यासाठी जे काही आपल्या जिल्हांतर्गत सीमा असतात, वेशी असतात, त्या वेशीवर बंदोबस्त असतो पोलिसांचा आणि मनुष्यबळाचा अभाव असल्यामुळे अनेक आस्थापनातील अधिकारी कर्मचाऱ्यांची तिथे ड्युटी लागते. आता वाशिम जिल्ह्यातील अनेक शिक्षकांनी मागील 20 दिवसापासून या थंडीच्या ऋतूमध्ये तिथे ड्युट्या केल्या होत्या. अगदी 10वी ते 12वीचे ते शिक्षक आहेत आणि पुन्हा एकदा ही प्रक्रिया आता पुढे स्थगित केल्यामुळे आता पुढील 20 दिवस अजूनही त्यांना जे काही आपले निवडणूक निर्णय अधिकारी आहेत वाशिम जिल्ह्याच्या, त्यांनी पुन्हा एकदा त्यांना कामावर जाण्यासाठी आदेश त्यांना निर्देशित केलेले आहेत. तर असे कोणते शिक्षक आहेत, त्यांनी नेमकं काय त्यांच्या समस्या आहेत, कारण की आता 10वी 12वीच्या परीक्षा येत्या काही महिन्यामध्ये सुरू होतील. अर्थातच सिलेबस त्यांचा अपूर्ण राहिला असेल, कारण की या शिक्षणाच्या व्यतिरिक्त कामामुळे कुठेतरी अध्ययन अध्यापन प्रक्रियेवर त्याचा परिणाम होणार आहे. माझ्यासोबत आहेत श्री विठ्ठल विद्यालय अर्थात विठ्ठल महाविद्यालय ज्युनियर महाविद्यालय पारडी आसराचे प्राध्यापक देवराव इंगोले सर, ज्यांनी डीडी लहाने सर, माफ करा सर, मागील 20 दिवसापासून आपण ड्युटी केली आहे म्हणता आणि आता पुढील आणखीन 20 दिवस तुम्हाला कर्तव्यावर जाण्याच्या सूचना अधिकाऱ्याकडून आल्या, कसे पाहता तुम्ही याकडे?
नमस्कार सर, मी लहाने सर बोलतो की आम्हाला कोणतीही शाळेला ऑर्डर न देता आम्हाला पण तिकडून फोन आला किंवा तुमची ड्युटी लागली, तर आम्ही म्हणलं काय हरकत नाही. तर आम्ही 8 दिवस ड्युटी केली. 8 दिवस ड्युटी केल्यानंतर आम्ही विनंती केली की म्हटलं सर आम्ही 10वी 12वीचे शिक्षक आहोत, आमचा दिवाळीनंतरचा पूर्ण अभ्यासक्रम राहिलेला आहे.
बरोबर आहे.
तर त्यांनी आम्हाला काही म्हटलं नाही, की त्यांना सांगितलं की म्हणा तुम्हाला ड्युट्या कराव्याच लागतील. तर आम्ही त्या 20 दिवस आनंदाने ड्युट्या केल्या.
पुन्हा म्हणतात आम्ही एकदा गेलतो की मग रिक्वेस्ट केली की म्हणलं सर दुसरे 5वी 7वीचे घ्या किंवा दुसऱ्या डिपार्टमेंटचे घ्या, आम्हाला तुम्ही रिलीव्ह करा. तरी त्यांनी आम्हाला केलं नाही. तरीही आम्ही आता 20 दिवस पूर्ण ड्युट्या केल्या आणि 20 दिवस ड्युट्या केल्यानंतर पुन्हा आज इलेक्शन रद्द झालं हा आम्हाला मेसेज आला आणि मेसेज रद्द झाल्या परंतु तुमची ड्युटी कायमच राहील हा मेसेज आल्यानंतर पुन्हा 20 दिवस आमच्या मुलांचं शैक्षणिक नुकसान होणार, कारण आमच्या मार्चमध्ये 10वी आणि 12वीचे पेपर आहेत. आमचा दिवाळीनंतरचा पूर्ण अभ्यासक्रम शिकवायचा राहिलेला आहे.
कारण की यापूर्वी तुम्ही 20 दिवस कर्तव्य बजावले असं म्हणता. सर, सुरुवात केव्हा झाली होती या चेकपोस्टवर ड्युटी करण्याकरता?
आम्ही 10 तारखेपासून सर कंटिन्यू.
10 नोव्हेंबर पासून तर अद्यापपर्यंत.
आता 30 पर्यंत.
बरोबर. आणि असे वाशिम जिल्ह्यातून किंवा ज्या काही आपली 5 नगरपालिका आहेत यातून किती लोक कामावर आहेत ते शिक्षक?
तोंडगाव फाटा आणि फळेगाव फाटा याच्यावर शिक्षक आहेत. बाकी आम्हाला मंगरुळपीर, कारंजा, रिसोड इकडले आम्हाला माहिती नाही, पण आम्ही 2 चेकपोस्टवरती 10वी 12वीचे शिक्षक आहेत तिथं.
कारण की बरोबर आहे, कारण की मनुष्यबळाचा अभाव असल्यामुळे बाकीच्या आस्थापनातील कर्मचाऱ्यांच्या ड्युट्या ह्या नेहमीच लागतात. मात्र आता परीक्षांचा काळ समोर असल्यामुळे 10वी आणि 12वी विशेषतः 20 दिवसाचा कार्यकाळ जर तुमचा बाहेर गेला असेल तर सिलेबस कधी पूर्ण करायचा?
होणारच नाही सर, काय सिलेबस पूर्ण होणार नाहीये. आमचं 10वीचं प्रॅक्टिकल राहिलेलं आहे, याच्यानंतर सराव पेपर येतात आणि मार्चमध्ये पेपर सुद्धा येतात, त्याच्यामुळे आमचा पूर्ण अभ्यासक्रम दिवाळीनंतर राहिलेला आहे.
ओके. मग काही तुम्ही याला काही सकारात्मक प्रतिसाद दिला का, काही नकार वगैरे दिला नाही का?
आम्ही
शिक्षकांच्या
आम्ही आमचे शिक्षक आमदार माननीय श्री सरनाईक सर यांना सुद्धा वारंवार फोन करून सांगितलं की सर आम्ही 10वी 12वी शिकवणारे आहोत, आमचे खालचे 5, 6, 7चे घ्या किंवा दुसरे डिपार्टमेंटचे शिक्षक घ्या किंवा कर्मचारी घ्या. तरीही त्यांनी आम्हाला सोडलं नाही. त्यांनी सांगितलं की बा तुम्हाला ड्युट्या कराव्याच लागतील, त्याच्यामुळे आम्ही त्याचपर्यंत केल्या.
वाशिम जिल्हा विकासाच्या दृष्टीने आकांक्षित आहे, त्यामध्ये शैक्षणिक दृष्ट्या देखील आपण आपला जो दर्जा आहे सर तो खालावलेलाच आहे. आणि 10वी 12वी सारख्या जर वर्गाच्या शिक्षकांची ड्युटी किंवा जर एक एक महिना जर ते समजा ते आपल्या अध्यापनापासून दूर राहत असतील तर निश्चितच ही थोडीशी गंभीर बाब आहे. कारण की खालच्या वर्गातील शिक्षकांनाही म्हणजे जे शिफ्ट वाईज ते ड्युटी देऊ शकतात, मात्र तुम्हाला आता उद्यापासूनच रुजू होण्याचे आदेश आले आहेत तर?
हो सर, आमच्या ग्रुपवर मेसेज टाकलेला आहे. निवडणूक जरी रद्द झाली असेल तरीही तुम्हाला तुमची ड्युटी करायची आहे असा मला आत्ता मेसेज आलेला आहे.
आता ठीक आहे, एकीकडे आपले विद्यार्थी आहेत, एकीकडे हे कर्तव्य आहे, म्हणजे दोघांच्या मधामध्ये आपण फसलेला आहात. कारण की कर्तव्यापासूनही तुम्हाला दूर जायचं नाहीये इकडच्या शिक्षकांच्या, आणि हे देखील महत्वाचं आहे.
हो सर.
आता यामधील सुवर्णमध्ये काय काय निघेल मग आता?
आमचं म्हणणं आहे सर, आम्ही 20 दिवस केल्या. आता आमचं म्हणणं आहे आम्हाला शाळेत जाऊ द्या, आमच्या ठिकाणी दुसरे येऊ द्या, म्हणजे आम्हाला आमचं शैक्षणिक कार्य सुद्धा पूर्ण करता येईल आणि जे शासनाचा उपक्रम आहे ते सुद्धा आपलं कार्य पूर्ण होईल, अशी आमची मागणी आहे.
तर निश्चितच जे काही लहाने सरांनी हा मुद्दा मांडलेला आहे ड्युटीचा, ड्युटी करण्यास कुठेही त्यांचा विरोध नाही, मात्र एक कर्तव्य पार पाडत असताना कुठेतरी एका कर्तव्याला त्यांना मुकावं लागत आहे. असे अनेक शिक्षक सध्या वाशिम जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत, ज्यांची या इलेक्शन प्रक्रियेच्या स्थगन प्रक्रियेमुळे त्यांच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेवर कुठेतरी विपरीत परिणाम होणार आहे. माननीय जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देऊन काहीतरी यामधून सुवर्णमध्ये काढून कुठेतरी शिफ्ट वाईज ड्युटी लावता येईल का, किंवा त्या त्या आस्थापनातील कर्मचाऱ्यांना शिक्षकांच्या जागी पाठवून शिक्षकांना अध्यापनासाठी शाळेवर जर पाठवलं तर निश्चितच मुलांचं देखील नुकसान होणार नाही. नक्कीच सर, या तुमच्या या प्रश्नावर आम्ही पुन्हा देखील बोलणारच आहोत आणि संबंधित जे अधिकारी आहेत या प्राधिकरणाचे त्यांना देखील आम्ही याचा जबाब विचारणारच आहोत. धन्यवाद सर आमच्याशी जोडल्याबद्दल.
Thank you, thank you. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. तर हे होते DD Lahane sir. पुन्हा एकदा देव इंगोले सर आपल्यासोबत जोडलेले आहेत. देव सर, आताच लहाने सरांनी सांगितलं की जे काही स्थगन प्रक्रिया पुढे ढकललेली आपली निवडणुकीची, असे अनेक शिक्षक आहेत आपल्या वाशिम जिल्ह्यातील की ज्यांची ड्युटी चेक पोस्टवर लागली होती. आता 10वी आणि 12वीचे हे शिक्षक आहेत. तोंडगावचा नाका असेल, तिकडे धनज असेल, किंवा मग त्या त्या गावाच्या त्या बॉर्डर्स असतील जिथून काहीतरी गैरप्रकार होण्याची शक्यता असते. यांचं म्हणणं आहे की आम्ही 20 दिवस ऑलरेडी ड्युट्या केलेल्या आहेत, आता पुन्हा एकदा 20 दिवस जर जायचं असेल तर कुठेतरी अध्ययन अध्यापन प्रक्रियेवर याचा विपरीत परिणाम होणार आहे, कारण की पुढे परीक्षांचा काळ आहे. कसं पाहता देव सर तुम्ही याकडे?
नाही, निश्चितच गंभीर प्रश्न आहे. यात थोडंसं अधिकाऱ्यांनी समजून घेणं गरजेचं होतं, की जे 10वी आणि 12वीचे आहेत, आता वाशिम आणि रिसोड वगळता इतर ठिकाणी तर सगळे शिक्षक मोकळे होणारच आहेत. पण वाशिम आणि रिसोडसाठी किमान 10वी आणि 12वीचे शिक्षक वगळून इतरांना जर तिथे घेतलं असतं, तर हा प्रश्न अगदी छोट्याशा कृतीमुळे निकाली निघाला असता. हा निकाली काढणं गरजेचं आहे. पण निवडणुकीच्या बाबतीतले काही जे संभ्रम निर्माण झालेले आहेत, त्याही विषयी मी तुम्हाला सांगू इच्छितो. जसं की मला बरेच फोन आले होते.
काहीतरी टेक्निकल विचार होता.
बोला सर, बोला.
की काही लोकांचे मला फोन आले होते की आता निवडणूक प्रक्रिया पूर्ण पुन्हा होणार आहे का? अर्ज नव्याने भरता येणार आहेत का? किंवा मग प्रचार थांबणार आहे का? हे सगळ्या गोष्टी होत्या. तर त्यातला एक एक टप्पा बघूयात आपण. पहिला आहे, निवडणूक प्रक्रिया पूर्ण होणार आहे का? तर अजिबात असं होणार नाही. ही निवडणूक प्रक्रिया फक्त अर्ज मागे घेणे या प्रक्रियेपासून पुढे होईल. अर्ज मागे घेण्यासाठी काही त्यांना वेळ मिळणार आहे. जे उमेदवार सध्या रिंगणात आहेत त्यांच्यापैकी जर कुणाची इच्छा झाली अर्ज मागे घेण्याची तर ते घेऊ शकतात आणि त्यासाठीची तारीख निवडणूक विभागाने दिलेली आहे. आणि खरं तर निवडणूक लांबली ती याच कारणामुळे की निवडणुकीत अर्ज मागे घेण्यासाठी आक्षेप असलेल्या ठिकाणी उमेदवारांना पुरेसा वेळ मिळाला नाही, तो देणं गरजेचं आहे.
सुनावणीनंतर तीन दिवसाचा कालावधी देणे अपेक्षित होते, तो कालावधी देता नाही आला.
अपेक्षित होता. बरोबर, तो देण्यात आलेला नाही, त्यामुळे बरोबर, त्यामुळे हा आता काल निवडणूक वाढलेली आहे.
गैरसमज होता.
जर तो दिला असता तर निवडणूक वाढलीच नसती.
आता आपण
दुसरं महत्वाचं हे आहे जी.
बोला.
दुसरं महत्वाचं आहे की आता प्रचार थांबणार आहे का? तर प्रचार थांबणार नाही. आणि निवडणूक विभागातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याशी माझं बोलणं झालं फोनवरनं, त्यांनी मला स्पष्ट सांगितलेलं आहे की इथून पुढे हा प्रचार असाच सुरू राहणार आहे. म्हणजे बघा, आता प्रचारासाठी मोठा वेळ मिळालेला आहे. आता 20 तारखेची जर निवडणूक म्हटली तर किमान 19 तारखेपर्यंत, म्हणजे किमान 18 तारखेपर्यंत हा प्रचार चालणार आहे. तर 18 तारखेपर्यंत जे प्रचाराचे भोंगे असतील किंवा प्रचार यात्रा असतील, हे सगळं आता आपल्याला बघायला मिळणार.
म्हणजे हा प्रचाराचा जो काही किलबिलाट आहे अजून पुढील दिवस काही आपल्या कानावर पडणार आहे. पण एक प्रश्न देवसर मनामध्ये येतो की प्रचार करण्यासाठी जी संनियंत्रण समिती असते जिल्हा प्रशासनाची, त्यांनी 5 दिवसाची परमिशन दिलेली असेल, मग आता पुन्हा त्यांना ती परमिशन काढावं लागेल.
ते थोडंसं डिस्टर्बन्स आला.
आता अगोदर या उमेदवारांनी 5 दिवसाची परमिशन काढली असेल प्रचार करण्याकरता संनियंत्रण समितीकडनं, आता पुन्हा तीच बॅनर, कारण की तारीख चेंज झालेली आहे, बरोबर, शेड्युलिंग पूर्ण चेंज झालेलं आहे,
पुन्हा सगळ्या आता यांना एक तर बॅनर्सवर पूर्ण स्टिकर चिपकवून तारीख परत बदलावी लागेल. यांना प्रचाराच्या सगळ्या परमिशन्स पुन्हा काढाव्या लागतील, कारण तसा निवडणूक विभाग आणि ह्या सगळ्यामध्ये कारण काय प्रचाराच्या आता निवडणूक विभागानं जरी डिक्लेअर केलं असलं तरी वेगवेगळ्या ज्या परमिशन्स आहेत ते वेगवेगळ्या विभागाकडून मिळतात.
तेही करता येईल.
जसं साऊंड सिस्टमची परमिशन ही पोलीस डिपार्टमेंटकडून मिळते, वाहनाची परमिशन ही RTO विभागाकडून मिळते. तर ह्या सगळ्या परमिशन्स त्यांना वाढवून घ्याव्या लागतील. नगर परिषदेकडून त्यांना ती बॅनर्सची परमिशन लावण्याची वाढवून घ्यावं लागणार आहे. हे सगळं त्यांना प्रक्रिया निश्चितच पुन्हा करावी लागणार आहे आणि पुढे हे सगळं होणार आहे. पण याच्यात काही उमेदवारांना फायदा होईल, काही उमेदवारांना मात्र याच्यात मोठं नुकसान होताना सुद्धा दिसतंय.
नक्कीच, ज्यांची समजा कॅपॅसिटी आहे आर्थिक खर्च करण्यासाठी ते नक्कीच या वेळेचा सदुपयोग करतील. मात्र जे काही उमेदवार आहेत खरोखर ज्यांना राजकीय क्षेत्रात काहीतरी करायचं आहे उमेदीने, मात्र आर्थिक परिस्थिती थोडीशी खालावलेली आहे, अशांसाठी निश्चितच ही प्रक्रिया थोडी खर्चिक असणार आहे. मात्र कुणाचं तरी नुकसान झालं आणि कुणाची तरी चांदी झालं असं आपल्याला म्हणायचं आहे का?
निश्चितच. आता सध्या तरी तसंच दिसतंय की बऱ्याच लोकांना अपेक्षित होतं की लवकर निवडणूक होऊन गेली तर कमी खर्चामध्ये निवडणूक होऊन जाईल, जे काही निकाल यायचा तो पुढे येईल. मात्र आता अनेक लोकांना खर्च वाढणार आहे, सोबतच अनेक लोकांना डावपेच आखण्यामध्ये देखील मोठा म्हणजे वेळ मिळणार आहे. त्यामुळे ज्यांचे विजयाचे गणित आता जवळपास बसले होते अशा लोकांना देखील फटका बसण्याची शक्यता आहे.
कारण की प्रमुख नेत्यांच्या
आणि आपल्याला सगळं माहिती आहे की निवडणुकीचे शेवटचे 2 दिवस जे असतात प्रचाराचे ते फार महत्वाचे असतात, विशेषतः त्या रात्री.
प्रमुख नेत्यांच्या
आणि ह्या शेवटच्या 2 रात्री म्हणजे कालची आणि आजची रात्र होती, फार फार तर उद्याची. तर यामध्ये बरीचशी सुरुवात बऱ्याच ठिकाणी लोकांनी केली होती ते डावपेच आखायला, त्यांना सगळ्यात जास्त फटका बसणार आहे या सगळ्या गोष्टीचा.
आता कालच मुख्यमंत्री महोदय आपल्या वाशिममध्ये येऊन गेले, अनेक स्टार प्रचारक जिल्ह्यामध्ये येत आहेत. आता पुन्हा ह्या सभा, पुन्हा ते हेलिकॉप्टरचा आवाज, हे रिपीट होईल का?
नक्कीच वाढू शकतो. कारण काय, 3 तारखेनंतर सगळे स्टार प्रचारक रिकामे आहेत. मोजक्याच 11 जिल्हा 11 नगर परिषदेच्या निवडणुका होत आहेत आणि स्टार प्रचारक प्रत्येक पक्षाकडे 40-40 आहेत.
म्हणजे
मुख्य आपण 4 पक्ष जरी धरले तरी देखील त्यांना
तिकडून रिकामे झालेले आता वाशिममध्ये येतील परत. देव सरांना असं सांगायचं आहे की जे काही स्टार प्रचारक आहेत अगोदरच्या जिल्ह्यामध्ये, म्हणजे काही मोजक्या जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया पुढे ढकलण्यात आलेली आहे. मात्र ज्या जिल्ह्यांमध्ये निवडणूक प्रक्रिया संपलेली असेल तिथून रिकामे झालेले जे काही नेते आहेत ते पुन्हा एकदा या पुढे ढकलण्यात आलेल्या जिल्ह्यामध्ये ते प्रचारासाठी येतील आणि पुन्हा एकदा आपल्याला या प्रचार प्रक्रियेतून जावं लागेल. आणि एकंदरीतच सांगायचं काय तर 20 डिसेंबरला पुन्हा एकदा मतदान होणार आहे आणि 21 तारखेला त्याची मतमोजणी असणार आहे. तर या निवडणूक प्रक्रियेतील सगळ्या घटनाक्रमावर आपलं बारीक लक्ष असणारच आहे. यापूर्वी देखील आपण बातमी दिली होती on the basis of source provided by DIO, कारण की DIOच्या ग्रुपवरती एक बातमी आली होती, एक प्रेस नोट आली होती आणि त्या प्रेस नोटच्या आधारावर आम्हाला असं वाटलं की कदाचित ही प्रक्रिया आता पुन्हा एकदा म्हणजे जी काही शेड्युलिंग पूर्वी दिली होती तीच शेड्युलिंग असणार आहे, मात्र तसं झालं नाही. पुन्हा 8-8:30च्या दरम्यान सुधारित हे परिपत्रक आलं आणि वाशिमसह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातल्या ह्या निवडणुका पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. आता वाशिम जिल्ह्यातील 16 प्रभाग म्हणजे 16 प्रभागातील 32 नगरसेवक तसेच एक नगराध्यक्ष आणि रिसोडमधील 2 प्रभागातील या निवडणुका पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. तर ही होती महत्वाची अपडेट. मात्र या प्रक्रियेमुळे अनेक लोकांचं नुकसान होणार आहे. जसं की लहाने सरांनी सांगितल्याप्रमाणे चेकपोस्टवर जे शिक्षकांची ड्युटी लागलेली आहे त्यांना पुन्हा एकदा ड्युटीवर जाण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांनी निर्गमित केलेले आहेत. कुठेतरी अध्यापनाचं नुकसान होत आहे, कुठेतरी मुलांचं नुकसान होत आहे. त्यासोबतच जे काही प्रिंटिंगचा खर्च आहे, त्यानंतर परमिशनचा खर्च आहे, हा पुन्हा त्यांना करावा लागणार आहे. म्हणजे कुठेतरी आनंदाचं वातावरण नाही, वातावरण दिसून येत आहे, तर कुठेतरी दुःखाचं देखील सावट या रिपिटेशनमुळे झालेलं आहे. तुर्तास एवढेच. पुन्हा भेटूया आपण एका नवीन अपडेटसह. तुम्ही कुठे जाऊ नका. Vatsgulma Liveला युट्यूबवर सबस्क्राईब करा, तसेच फेसबुकवर देखील तुम्ही फॉलो करा. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.